ती तसं प्रथा अशी असते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोनी, महाविद्यालयाचे प्राचार्य, महाराष्ट्र तत्त्वज्ञान परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक गौरे, कार्याध्यक्ष प्राध्यापक बगाडे, या तत्त्वज्ञान परिषदेमध्ये सुरुवातीपासून कार्यरत असणारे आमचे जवळचे मित्र डॉक्टर नागोराव कुंभार, डॉक्टर प्रदीप गोखले, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर मंडळी, तत्त्वज्ञान परिषदेचं हे जे 39वं अधिवेशन आहे ते बी रघुनाथ कॉलेज इथे होत आहे. मी आपल्या महाविद्यालयाचे, आपल्या त्या संस्थेचे, गोदावरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोनी यांना असं म्हणालो की महाराष्ट्रामध्ये तुम्ही एकमेव असे संस्थाचालक आहात की तुम्ही एका कवीच्या नावानं महाविद्यालय उभा केलेलं आहे. नाहीतर महाराष्ट्रातील महाविद्यालय कुठल्या तरी शेटजींच्या नावाने, कुठल्या तरी सहकार सम्राटांच्या नावाने किंवा शिक्षण सम्राटांच्या नावाने दिली जातात की ज्यांचा शिक्षणाशी फारसा संबंध असत नाही. परंतु सोनी साहेबांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मराठवाड्यातील ज्यावेळी अतिशय कठीण असा काळ होता, निजामी राजवटीमध्ये मराठी भाषा पूर्णतः दडपून टाकली होती, त्या काळामध्ये मराठीमध्ये यांनी लिखाण केलं. कविता, कादंबरी, कथा या त्यांनी लिहिल्या आणि मराठवाड्यातील जी शोषित जनता होती तिला एक पुन्हा नभाच्या लाल कडा दाखवल्या. हे त्यांच्या कविता संग्रहाचं नाव आहे, पुन्हा नभाच्या लाल कडा. आणि त्यानंतर मग मराठवाड्यामध्ये मराठीचा विकास झाला, मराठवाडा विद्यापीठ स्थापन झालं आणि मराठीचा मोठ्या प्रमाणात विकास झाला. महाराष्ट्र तत्त्वज्ञान परिषदेचा माझा सुरुवातीपासूनच संबंध आहे. अगदी पहिल्या परिषदेमध्ये मी नवमार्क्सवादावर एक निबंध वाचलेला होता आणि त्यानंतर दोन परिषदा संघटित करण्यामध्ये डॉक्टर दाभोळे यांना मी मदत केलेली होती शिवाजी विद्यापीठामध्ये. त्यामुळे या परिषदेशी आणि प्राध्यापक रेगे, प्राध्यापक अंतरकर, प्राध्यापक दाभोळे, आमचे डॉक्टर नागोराव कुंभार यांच्याशी माझा अगदी जवळचा संबंध होता. त्यामुळे महाराष्ट्र तत्त्वज्ञान परिषद मला कधीच वेगळी वाटली नाही, आपल्याच एकूण अकॅडमिक ह्याचा भाग आहे असं मला वाटलं आणि त्यामुळे या परिषदेला हजर राहण्यामध्ये मला आनंद वाटतो. तत्त्वज्ञान परिषदेचं जे तत्त्वज्ञान या विषयाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व डॉक्टर कुंभारांनी सांगितलेलंच आहे. आणि आपल्या परिषदेचंच एक ब्रीद वाक्य आहे, सर्व विद्या प्रदीपः. तत्त्वज्ञान किंवा अन्वीक्षिकी, अन्वीक्षिकी हे सर्व विद्यांचं प्रदीप म्हणजे सर्व विद्यांना प्रकाश दाखवणार आहे. त्रयीमध्ये धर्म काय, अधर्म काय, वार्तामध्ये आर्थिक काय, अर्थशास्त्रीय काय, अनर्थशास्त्रीय काय, राज्यशास्त्रामध्ये न्याय्य काय, अन्याय्य काय, याचा निवाडा तुम्हाला तत्त्वज्ञानाच्या किंवा अन्वीक्षिकीच्या सहाय्यानेच करता येतो. आणि म्हणूनच तत्त्वज्ञानाचा जो अभ्यास करतो, थॉट, स्पीच अँड ॲक्शन, माणसाचा विचार, माणसाची वाणी आणि माणसाची कृती शुद्ध होण्यासाठी अन्वीक्षिकी म्हणजे तत्त्वज्ञानाचा अभ्यास करणं आवश्यक आहे, असं कौटिल्याने त्याच्या अर्थशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्या दृष्टीने हा जो विषय आहे तो विषय आपण पुढे चांगल्या प्रकारे, मागे चांगल्या प्रकारे आपण अभ्यासलेला आहे. एक अर्थशास्त्र विषय सोडला तर महाराष्ट्रातल्या ज्या विविध विषयांच्या परिषदा आहेत त्या परिषदांचं काम फारसं समाधानकारक नाही. अर्थशास्त्र आणि तत्त्वज्ञान या दोन विषयावरच्या परिषदाच महाराष्ट्र पातळीवर चांगलं काम करत आहेत. त्याबद्दल परिषदेचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.